चला चला मग चला खाली चला थोडे.
कोण आहे ते लोक?
काय आहे, काय आहे? अहो, सायन्स कुठं चाललंय?
पण हे काय फुलं टाकायच्या बदली हे काय टाकताय?
कुठं चाललं आणि ही परंपरा कुठे चालली बघा. अजूनही अंधश्रद्धा आपल्यामध्ये गेलेली नाही आहे.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी मंत्रिमंडळातले एक मंत्री छगनजी भुजबळ आणि रुपालीताई चाकणकर यांनी या ठिकाणी अभिवादन केलंय. ज्या वृत्तीनं, ज्या मनुवादी स्मृतीनं, ज्या मनुवादी विचारानं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना आणि ज्योतिराव फुले यांना प्रचंड त्रास दिला, ज्यांची नाहक बदनामी केली, ज्यांना प्रचंड त्रास दिला, अशा वृत्तीच्या बरोबर हे लोक जाऊन आज मंत्रिपद भोगतात आणि स्वतःच्या लालसेपोटी, स्वतःचे आरोप लपवण्यासाठी आणि मंत्रिपदाच्या आशेपोटी या ठिकाणी ही लोक जाऊन बसतात. आणि यांनी या ठिकाणी येऊन आज या स्मृतीचं पाप सिद्ध केलेलं आहे आणि याचं शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी दुग्धाभिषेक केलेला आहे. त्याच्यामुळे.